संकटाचा काटा सुद्धा टोचत नाही, एवढं मोठं स्थान आहे. कारण की आम्हाला अनुभव आहे, आम्ही अनुभवातून बोलतो. एवढं म्हणजे म्हणजे टीव्हीला बी गेलो मी तर टीव्हीला येणार माहीत गायली मी, म्हणजे मी सोडत नाही कधी. आणि मला अनुभव एवढा मोठा आहे की मी शून्यात होतो. ही सगळी कंपनी जी आहे लोंढे परिवार, हा लोंढे परिवार मला लहानपणापासून ओळखतोय. आमचं सा- लहानपणापासूनचं नातं आहे. माधवी खूप मोठी होती आणि लहानपणी मी त्यांच्या घरात जाणं येणं असायचं. पण आज कायापालट झाली त्यांची पण आमची पण. का की त्या येडामाईचं महत्व असं आहे की ज्याला कळलं त्यालाच कळलं. म्हणून सांगायचंय, तुझ्या डोंगराला दोऱ्याचा येडा, तसा तुझा घेरल भक्ताला, मला अचानक निघून जाती, उभी राहती तूच त्या वक्ताला. कारण त्याचं कारण आहे की उग चंदनाला, उग नाही तुझी चंदनाला गोडी, उगच नाही, उग नाही तुझी चंदनाला गोडी, तिथं विसरायला राहते माझी, तिथं विसरायला राहते माझी.
तिथं विसाव्याला राहती माझी, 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 तिथं विसाव्याला राहती माझी.
कारुण्या वनामध्ये वनामध्ये कारुण्या वनामध्ये वनामध्ये कारुण्या वनामध्ये वनामध्ये कारुण्या वनामध्ये डोंगरात झाडी,
वनामध्ये डोंगरात झाडी, तिथं विसाव्याला राहती माझी, तिथं विसाव्याला राहती माझी, तिथं विसाव्याला राहती माझी, तिथं विसाव्याला राहती माझी, तिथं विसाव्याला राहती माझी.